नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे आंबेडकरां विरोधात नरेटिव्ह आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आता नेहमीप्रमाणे जर तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत असेल की कोणत्या आंबेडकरांच्या विरोधात नरेटिव्ह सेट केलं जात आहे, नरेटिव्ह म्हणजे नेमकं काय, कोण करतंय आणि का करतंय, तर मित्रांनो सर्वप्रथम आपण बघूया की नरेटिव्ह म्हणजे काय. नरेटिव्ह म्हणजे कथन करणे, सांगणे, लोकांमध्ये संभ्रम निर्माण होईल अशी गोष्ट एखाद्या व्यक्तीविषयी लोकांमध्ये पसरवणे किंवा ज्याला आपण अफवा पसरवणे असंही म्हणू शकतो. आणि हा जो शब्द आहे हा राजकीय व्यक्तींचा किंवा राजकीय नेते मंडळींचा, आमदार खासदार असतील यांचा अतिशय प्रिय असा शब्द आहे नॅरेटिव्ह. लक्षात आले? आता कोणत्या आंबेडकरांच्या बद्दल असं म्हणाल तर मित्रांनो आपल्याला परिचितच आहे की या महाराष्ट्रामध्ये सध्या जो एक पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी, त्याचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर आहेत. गेल्या 40 वर्ष राजकारणाचा अनुभव आहे असं म्हणूया आपण. आणि त्या राजकीय अनुभवानुसारच महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली त्या परिस्थितीला रोखण्याचं काम ते करतायत आणि ते आंबेडकर दुसरे तिसरे कोणी नसून ते आहेत प्रकाश आंबेडकर, किंवा त्यांना आपण आदराने अख्खा महाराष्ट्र बाळासाहेब आंबेडकर या नावाने ओळखतोय, ते हे आहे. आणि मग मित्रांनो तुम्ही म्हणाल की मग असं नरेटिव्ह कोण सेट करतंय, तर मित्रांनो असं नरेटिव्ह सेट करणारी किंवा त्यांच्या बाबतीमध्ये अफवा पसरवणारी मंडळी ही कमी नाहीये. ती एक संघटना नाहीये, एक व्यक्ती नाहीये, एक समाज नाहीये किंवा एक राजकीय पक्ष असं कोणीच नाहीये, एक नेता असं कोणीच नाहीये. तर ज्या ज्या मंडळींना असं वाटतंय की या माणसाच्या भूमिकेमुळं म्हणजेच बाळासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेमुळं माझ्या राजकीय अस्तित्वाला धोका पोहोचतोय, काहींना वाटतं यांच्या भूमिकेमुळं माझ्या पक्षाची भूमिका बदलावी लागते किंवा माझ्या पक्षाला धोका निर्माण होऊ शकतोय, किंवा काहींना असं वाटतंय यांच्या भूमिकेमुळं माझं राजकीय करिअर संपण्याची शक्यता आहे, किंवा काहींना असं वाटतंय की यांनी जी भूमिका घेतली त्यामुळं आत्ता आपल्याला लोक प्रश्न विचारायला लागतील, अशी विविध मंडळी या महाराष्ट्रामध्ये ती सर्व मंडळी असं नेरेटिव्ह सेट करण्याच्या मागं लागलेत आणि ती मग स्वतः न बोलता दुसऱ्याच्या तोंडून सुद्धा बोलायला लावताय.
आता तुम्ही म्हणाल की का? तर मित्रांनो, विषयच असा होतोय की बाळासाहेब आंबेडकरांनी जी काही यात्रा काढली, ओबीसी आरक्षण बचाव यात्रा ही महाराष्ट्रामध्ये काढली, 15 दिवस, त्याचं सांगताही औरंगाबाद या ठिकाणी 7 तारखेला झालेली. आणि मित्रांनो, 25ला निघालेली यात्रा 7 तारखेला संपते आणि मग त्याच्या दरम्यान ज्या काही गोष्टी घडामोडी घडल्यात त्या मांडताना त्या त्यांनी मांडल्यात, परंतु त्या मांडत असताना त्या खोट्या असतानाही काही मंडळींना त्या खऱ्या वाटल्या किंवा त्या गोष्टी खऱ्या नाही आहेत. आणि मी असं का म्हणतोय मित्रांनो, नॅरेटिव्ह कसा सेट केला जातोय किंवा एखादा माणूस चांगलं काम करत असेल तर त्याला कसं गालबोट लावायचं किंवा समाजामध्ये त्याच्याप्रती कसा संभ्रम निर्माण करायचा हे काही महाराष्ट्रातील मंडळी करतायत. आणि मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला जर हे मी बोलतोय ते खोटं वाटत असेल तर पहिला हा व्हिडिओ बघा.
राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष सुरू असताना आता दुसऱ्या बाजूने प्रकाश आंबेडकर यांना कुणबी हे मराठा नाही, ओबीसी नाही असं वक्तव्य केलेलं आहे आणि यावरून जे आहे ते आता विदर्भातील प्रामुख्याने नागपुरातील कुणबी नेत्यांचा संताप झालेला आहे. सर्वपक्षीय कुणबी नेते आता एकत्रित आलेले आहेत आणि आता हे एकत्रित येऊन जिल्हाधिकाऱ्यांना आपलं निवेदन जे आहे ते देणार आहेत. खरं तर विदर्भामध्ये मोठ्या संख्येने जो आहे तो कुणबी समाज आहे आणि तो ओबीसीमध्ये आहे. गेली वर्षानुवर्ष जे आहे ते ओबीसींच्या ज्या काही सोयी सवलती असतात त्या कुणबी समाजाला मिळतात. मात्र आता या प्रकाश आंबेडकरांच्या या वक्तव्यामुळं कुणबी समाज, विदर्भातला कुणबी समाज दुखावलेला आहे आणि तो आपल्या भावना व्यक्त करतात. आपल्यासोबत सर्वपक्षीय कुणबी नेते आहेत. मला सांगा, प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य तुम्ही ऐकलेलं आहे, त्या वक्तव्याचा काय तुम्ही अर्थ काढता?
आम्ही सर्व शाखीय कुणबी ओबीसी संघटनेतर्फे आम्ही त्यांनी केलेलं जे वक्तव्य आहे त्याचा निषेध करतो. प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं आहे की कुणबी आणि मराठा यांना ओबीसी वर्गाने मतदान करू नये. म्हणजे त्यांनी भारतातील घटनेत मूलभूत अधिकार दिलेल्या मतदानाच्या अधिकाराचा वर मतदान करू नये, प्रतिबंध घालण्याचं काम केलं, या बाबीचाही निषेध करतो. दुसरं असं आहे की त्यांनी ओबीसी प्रवर्गामध्ये मतभेद निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी धनगर, तेली, माळी हे खरे ओबीसी आहेत, परंतु कुणबी हा ओबीसी नाही आणि त्यांच्यामुळे या ओबीसींना फायदे मिळत नाही असं त्यांचं मत आहे. परंतु मला त्यांना सांगावंसं वाटते की परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतामधील जे आर्थिक दृष्टिकोन, सामाजिक दृष्टिकोनातून, शैक्षणिक दृष्टिकोनातून जे सामाजिक विषमता असलेला वर्ग हा वरती यावा आणि त्यांना त्यांची चांगली प्रगती व्हावी आणि हा राष्ट्र प्रगतीवर जावं म्हणून त्यांनी त्यांना घटनेमध्ये त्यांचे मूलभूत अधिकार देण्यात आले, त्यानुसार त्यांना आरक्षणाचे अधिकार देण्यात आलेले आहे आणि त्या अधिकारामुळे आज हा समाज प्रफुल्लित आणि सजतो आहे. तर अशा वेळेला प्रकाश आंबेडकरांनी अशा प्रकारचं स्टेटमेंट देऊन त्यांना काय सध्या करायचं होतं? मला प्रकाश आंबेडकरांना आव्हान आहे की त्यांनी त्यांचं हे दिलेलं स्टेटमेंट त्यांनी मागं घ्यावं. आणि दुसरं प्रकाश आंबेडकरांना माझं म्हणणं आहे की SC कॅटेगरीच्यासाठी आज दिल्ली कोर्टामध्ये परवाच्या दिवशी निर्णय झाला की त्या निर्णयामध्ये फाळणी करण्यात आली, कॅटेगरी निर्माण करण्याचा आदेश जेव्हा कोर्टाने दिलेला आहे तर प्रकाश आंबेडकरांनी त्या संबंधाने आमच्या SC बांधवांसाठी, ST बांधवांसाठी काय करता येईल या बाबतीत विचार करावा. आज आमचे शेतकरी उपाशी पोटी झोपतायत, त्यांना शैक्षणिक सुविधा नाही आहे. तुम्ही बघत असेल तुमच्या चॅनलच्या माध्यमातून पाण्यातून रस्त्यातून लोकांना जावं लागत आहे. असे सामाजिक बांधिलकीचे प्रश्न प्रकाश आंबेडकरांनी उचलले नाही. कॉन्ट्रॅक्ट बेसिक वर्क लोक नोकरीवर करतायत, तिथे आरक्षण पूर्णपणे समाप्त झालेलं आहे, शैक्षणिक याच्यात समाप्त झालेलं आहे. प्रकाश आंबेडकरांनी ती भूमिका मांडावी आणि समाजाला प्रगती पथावर आणण्याचं काम त्यांनी करावं. त्यांनी समाजामध्ये विघटन करून समाजामध्ये दुफळी निर्माण करून राजकारण करण्याचा जो प्रकार प्रकाश आंबेडकरांनी केलेला आहे त्याचा आम्ही सर्व शाखीय कुणबी कृती समितीच्या माध्यमातून सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना सुद्धा आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही कलेक्टरला सुद्धा हा निषेध नोंदवण्याचा आम्ही निवेदन दिलेलं आहे. म्हणून आमच्या सर्व समाजातर्फे आम्ही त्यांचा या दिलेल्या स्टेटमेंटचा निषेध करतो आणि त्यांना आवाहन करतो की त्यांनी आपलं स्टेटमेंट मागं घ्यावं.
प्रकाश आंबेडकर यांचं हे वक्तव्य किती गंभीर आहे? कारण कुणबी समाजाची मांडणी करत असताना असं बोललं जातं की मराठा आणि कुणबी हे दोन्ही शेतकरी प्रवर्गातून तो शेती करणारे आहेत, म्हणून त्यांना कुणबी आणि मराठा समजलं जातं. आणि आता या वादामध्ये हा एक प्रश्न महत्त्वाचाच होता की मराठा कुणबी आहे का, कुणबी मराठा आहे का?
आत्ता झालेल्या आंदोलनामध्ये आम्हाला आमचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आजचे देवेंद्रजी फडणवीस यांनी OBC समाजाला धक्का न देता आम्ही बाकीच्या मराठांना आरक्षण द्यायचं ठरलं. आम्ही मराठांच्या आरक्षणाच्या विरोधात नाही आहे, परंतु आज जो प्रकाश आंबेडकरांनी जो वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा आम्ही OBC समाजातर्फे त्यांचा निषेध व्यक्त करतो. आणि आंबेडकरांनी जे सांगितलं त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्याच्यामध्ये ते 340चं कलम तरतूद केलं, त्याच्यात सामाजिक, आर्थिक आणि सगळी या समाजामध्ये विषमता नाही राहिली पाहिजे म्हणून आरक्षणाचा त्यांनी दिला आणि त्या आरक्षणातून आम्हाला VP मंडल आयोगाच्या थ्रू OBCला न्याय मिळाला. आणि ते करत असताना अशा प्रकारचे वक्तव्य केल्याने एक समाजामध्ये विषमता निर्माण होते आणि ती विषमता झाल्यामुळे जनमानसामध्ये थोडासा विद्रोह होतो. मला त्यांना म्हणायचं आहे का जे कायद्यानुसार जे काही बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा लिहिताना मान्य केलं ते त्यांनी त्यांचा अपमान नाही का?
पण त्यांचं हे म्हणणं आहे की कुणबी हे मराठे नाहीच आहेत म्हणून मराठा याच्यात त्यांचा विरोध आहे.
नाही, तो विषयच वेगळा भाऊ,
तो विषय आजच्या चर्चेचा नाही.
कुणबी मराठाचा आता सध्याच्या घडीला जे चालू आहे, जरांगेंनी जे आंदोलन केलं आहे तो त्या महत्त्वाचा विषय नाही आहे.
विषय वेगळा.
त्यांनी सांगितलं का बुवा 57 लाख नोंदीच्या प्राप्त झाल्या आहे, त्याने मराठ्यांना कुणबी, कुणबी मराठा हा आमचा वाद. ओबीसीच्या आरक्षणातून कोणतंही कोणाला आरक्षण देऊ नये हा आमचा मुद्दा आहे.
बरं, कुणबी हे ओबीसीचं आहे तुमचं ठाम मत आहे का?
100%.
कुणबी ओबीसी आहेतच, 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 हे आमचं ठाम मत आहे. 340 मध्ये जेव्हा आम्हाला अधिकार मिळाले ओबीसी मधनं, त्यात सुद्धा उल्लेख आहे. केंद्राची अधिसूची आहे, त्याच्यात सुद्धा कुणबी हा ओबीसी मध्ये सम्मिलित आहे.
बरं, मग आता प्रकाश आंबेडकरांचं हे वक्तव्य करण्यामागे काय कारण असायला पाहिजे?
नाही, हा त्याच्या मागे फक्त आणि फक्त राजकीय हेतू आहे, दुसरं काही हेतू नाही.
म्हणजे कुणबी मतांवर आता सर्व राजकीय पक्षांचा डोळा आहे.
नाही, कुणबी मतांवर तर डोळा आधीपासूनच आहे, राजकीय डोळा आहेच, नक्कीच आहे.
बरं, तुम्ही कशा अर्थानं पाहता या सगळ्या वक्तव्याला?
मी प्रथमतः तर ही भूमिका मांडेन की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधानामध्ये सगळ्या ह्या जातींना, जसं कुणबी आता उल्लेख आहे, कुणबीसोबतच धनगर, माळी, तेली ह्या सगळ्या 400 जवळजवळ 24 जातींना त्यांनी ओबीसी प्रवर्गात सम्मिलित केलेलं आहे. आज जर कोणी त्यांचा जो नातूच म्हणता येईल त्यांनी आज असं वक्तव्य करणं खरंच हे केविलवाणी बाब आहे. घटनेत जे नमूद आहे त्याच्यावर भाष्य करणं ही केविलवाणी बाब आहे. एक दुसरी गोष्ट, त्यांनी आज जो काही मुद्दा उपस्थित केलेला हा दिसतोय, हा त्यांना कुणबी समाज कदाचित ह्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या पुढे आपल्याला साथ देणार नाही म्हणून यांच्यामध्ये धनगर, तेली, माळी त्यांनी उल्लेख केलेला आहे असा आता यांनी म्हटल्याप्रमाणे, तर तो समाज आपल्याकडे आकर्षित कसा होईल या दृष्टीने हा त्यांचा प्रयत्न असावा असं मला वाटतं. परंतु मुख्यतः प्रत्येक नेत्यांनी भारतातल्या असो की महाराष्ट्रातल्या ही बाब प्रथमतः लक्षात घेतली पाहिजे की समाज हा संघटित राहील, एकसंघ राहील आणि त्यामध्ये सामोपचाराची आणि भाईचाऱ्याची भूमिका कायम राहिली पाहिजे. या दृष्टीने प्रत्येक नेत्याचं बोलणं आणि कृती असावी असं मला वाटतं. त्या दृष्टीने आंबेडकरांनी आपल्या निर्णयाचा, आपल्या वाक्यांचा पुनर्विचार करावा आणि यापुढे अशा प्रकारची भूमिका घेणं टाळावं.
अशा प्रकारची भूमिका घेणं टाळावं. ओबीसी मध्ये कुठेतरी संघर्ष पेटविण्याचा हा प्रयत्न आहे का? कारण बहुसंख्य ओबीसी मध्ये कुणबी समाज आहे, त्यांच्या विरुद्ध असा पद्धतीचा वक्तव्य करून प्रकाश आंबेडकर ओबीसी मध्ये दुही माजवण्याचा प्रयत्न करताय का?
ही भूमिका जी घेतली आहे त्यांनी हीच चुकीची आहे. कुणबी समाज हा ओबीसीमध्ये आहे, अगोदरही आहे, आताही आहे, पण ओबीसीमधनं कुणबी समाज हा ओबीसीमध्ये सर्वात मोठा समाज आहे. त्या समाजाला कुठेतरी आपण बाहेर करून बाकीच्या ओबीसीला एकवटून आपली राजकीय पोळी शिजवण्याचा हा कुठेतरी त्यांचा मानस असावा असं माझं मत आहे.
पण कुणबी समाजाच्या भावना यामुळं दुखावलेल्या आहेत का? कारण या पद्धतीचे सगळे
निश्चित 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 दुखावले आहेत.
निश्चितच दुखावल्या. जर तुम्ही नुसत्या कुणब्यांवरती डोळा ठेवून जर ही भूमिका घेत असाल तर निश्चितच कुणबी समाज हा दुखावला जाईल आणि त्यांनी घेतलेलं वक्तव्य जर आज ते मागे घेणार नसतील तर कुणबी समाज पुढे आंदोलनाची दिशा सुद्धा येत्या निश्चित काही दिवसात ठरवेल.
मला सांगा, तुम्ही आता सर्व पक्षीय नेते आहात, सर्व शाखीय कुणबी समाजाचे नेते आहात, या वक्तव्याला घेऊन आता इथून पुढे तुमची काय भूमिका असणार?
याच्यानंतरची भूमिका आहे की कुणबी समाज हा आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. प्रकाश आंबेडकरांनी चिंतन करावं आणि आपल्या चिंतनातून त्यांनी बाबासाहेबांनी दिले जे अधिकार आहे ते घेऊ नये, त्याच्यामध्ये छेद देऊ नये अशी आमची भूमिका आहे. आणि जर असंच पेटत राहिलं तर आम्ही त्यांना पब्लिकली निषेध केल्याशिवाय राहणार नाही आणि बाबासाहेबांनी जी घटना दिली त्याच्यामध्ये छेद लावण्याचं काम या माणसाने करू नये असं आमचं मत आहे.
नक्कीच सगळे जे कुणबी नेते आहेत ते या प्रकाश आंबेडकरांच्या वक्तव्याचा निषेध करत आहेत. तुम्ही कशी मांडणी कराल या सगळ्या वक्तव्याची?
आमचं एकच म्हणणं आहे की ज्यांनी घटना लिहिली बाबासाहेब आंबेडकरांनी आणि त्यांचा नातू आज यात्रेवर निघालेला आहे आणि त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करणं म्हणजे हा संविधानाचा अपमान आहे. आणि प्रकाश आंबेडकर हे स्वतः ॲडव्होकेट आहेत, विचारवंत आहेत, हे असे का बोलतात? म्हणजे या कुणब्यांना आणि मराठ्यांना OBC वाल्यांनी मतदान करू नये असं वक्तव्य करणं याचा अर्थ असा आहे की कुठेतरी पाणी मुरत आहे. आणि प्रकाश आंबेडकर सारख्या अशा हुशार आणि ॲडव्होकेट असलेल्या विचारवंतांनी या स्वतः संविधानाचा अपमान करू नये आणि कुणबी समाजामध्ये असं तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये, एवढीच आम्ही त्यांना विनंती सध्या करतो आहोत की त्यांनी मान्य करावी आणि आपलं वक्तव्य हे मी असं बोललो नाही किंवा त्यांचं काय म्हणणं आहे ते मला वाटतं तुमच्यासारख्या पत्रकारांनी त्यांना जॉब विचारावा आणि ते जनतेसमोर आपण आणलं पाहिजे.
पुनर्विचार करा.
जरांगेला मदत करणारं हे वक्तव्य म्हणून तुम्ही पाहता सध्या जे काही वातावरण तापलं त्यावर?
नाही, इथे जरांगेचा तसा प्रश्न नाही आहे, पण वातावरण जे आहे ते मराठा आणि कुणबीमध्ये ते निर्माण करणारं वातावरण इथं होतंच.
पण माझं एक पुन्हा एक तुम्हाला सांगतो की प्रकाश आंबेडकर साहेबांनी खरंच कुणब्याबद्दल बोलायचं असेल तर शेतकऱ्यांचे बरेच प्रश्न आहे. आजपर्यंत शेतकऱ्यांवर बोललेलं कुठून ऐकून येत नाही. बेरोजगार काही प्रश्न आहेत, काही यात्रेमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न उचलावे, बेरोजगारांचे प्रश्न उचलावे, पण असं तेढ निर्माण होणारे प्रश्न कृपया त्यांनी टाळावे, ही अशी आमची अपेक्षा आहे.
तुम्ही उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे, भाजपचे नेते आहात, काय आश्वासन उपमुख्यमंत्र्यांनी या सगळ्या प्रश्नावर दिलं?
आम्ही निषेध व्यक्त केला. आम्ही सर्व शाखीय कुणबी ओबीसी संघटना जाऊन आम्ही एक प्रकाश आंबेडकरांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा आम्ही निषेध व्यक्त केला आणि उपमुख्यमंत्री साहेबांनी आमचं निवेदन ठेवलं आहे.
नक्कीच आपण पाहतोय की आता या प्रकाश आंबेडकरांच्या वक्तव्याच्या विरोधात जे आहे ते सर्व शाखी आणि सर्व पक्षीय कुणबी समाज विदर्भातला प्रामुख्याने नागपुरातला जो आहे तो एकवटलेला आहे. त्यांनी उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं जाणार आहे. इतकंच नाही तर जर प्रकाश आंबेडकरांनी आपलं वक्तव्य मागं घेतलं नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देखील या कुणबी समाजाकडून देण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह उदय तिमांडे, न्यूज 18 लोकमत, नागपूर.
बघितलं, यामध्ये जी काही मंडळी बोलतायत ती मंडळी कुठल्या तरी एका संघटनेची माणसं आहेत, ती आम्ही ओबीसी आहे असं म्हणतायत आणि ते बाळासाहेब आंबेडकरांविषयी किंवा ते त्यामध्ये जे काही 7-8 लोक दिसत आहेत ती बोलतायत, त्याची बाईट घेणारा पत्रकार हा सुद्धा एक बिंडोक आहे की जो या आपल्या देशाचा चौथा खांब म्हटलं जातं पत्रकारितेला, आणि पत्रकारितेनं हे सत्य मांडायचं असतं. अन्याय अत्याचार होत असेल तर ते सत्यता काय आहे ते शोधून ती लोकांसमोर आणायची असते. पण आजकालची पत्रकार मंडळी ही पेड न्यूज देणारी पत्रकार किंवा पैसे घेऊन बातम्या लावणारी पत्रकार, मग त्यांना काही देणे घेणे नाही, समोर काहीही हो, कोणाचं चांगलं हो वाईट हो, त्यांना घेणं देणं नाही. आणि मग त्याच्यामध्ये सुद्धा ही जे काही समोर जे लोक आहेत ती बाईट देत आहेत, ही जर मंडळींना मी बिंडोक असं म्हणतोय सगळ्यांना, कारण त्यांच्याकडे बघितलं की असं वाटतच नाही की ही मंडळी काहीतरी विचार धारा असेल त्यांच्याकडे, काही विचारवंत असतील, काही विचार करत असतील, किंवा त्यांचा वरचा जो मजला आहे तो सगळा रिकामा दिसतोय मला. कारण त्याच्यामध्ये ते असं म्हणतायत, बाळासाहेब आंबेडकर असं म्हणतायत की कुणबी हा ओबीसी नाहीये. मित्रांनो, आणि यावरून ही सगळी बाईट जे 10-12 मिनिटाचं तुम्ही तो व्हिडिओ बघितलाय ते घडतंय. आणि त्याच्यामध्ये ज्या काही वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत की तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहात, तुम्ही असं करायलाच नको, तुम्ही माफी मागावी लागेल, ओबीसीमध्ये असंतोष निर्माण झालाय. एकतर बिंडोक दिसायला दिसतोय जरा जाडाजुडा, पण तो देवेंद्र फडणवीसांचं नाव घेऊन सांगतोय की त्यांनी सांगितले ओबीसीला धक्का लावणार नाही. अरे बिंडोक माणसा, ज्या माणसांना आरक्षण हा फंडाच पसंत नाही त्या पक्षाचे देवेंद्र फडणवीस आहेत.
आणि तू त्यांचं काय सांगतोयस? आणि हे सगळं जर बघितलं मित्रांनो तर मग बाबासाहेबांच्या घटनेच्या विरोधातच ना तू काम करतोय का, मग त्यांनी माफी मागावी लागेल, अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. आणि ते जर बघितलं तर ही सगळी बिंडोक मंडळी आणि हा पत्रकार सुद्धा पेड न्यूजवाला असं वाटतंय. मित्रांनो, मी असं का म्हणतोय, कारण ही जी गोष्ट बाळासाहेब आंबेडकर बोललेच नाहीत त्यावर हे बोलतायत. आणि मला असं वाटतं की एखादी गोष्ट आपण आपल्या डोळ्यांनी बघितली पाहिजे, कानाने ऐकली पाहिजे आणि त्यावर तुमचं मत मांडा ना. तुम्ही त्याला विरोध बी करू शकता गोष्टीला, त्या तुम्हाला तो अधिकार घटनेने दिलेला आहे, परंतु नीट ऐकायचं नाही, नीट बघायचं नाही आणि मत मांडलं तर त्याला बिंडोकणाशिवाय दुसरी कोणती उपमा द्यायची? आणि मग ही जर मंडळी असं करत असतील आणि ते जर ओबीसी समाजाचे नेतृत्व म्हणत असतील किंवा ओबीसी समाजाचे आम्ही माणसं म्हणत असतील तर मी यांना बिंडोक असं म्हणतोय. मित्रांनो, तुम्ही सुद्धा त्यांना बिंडोकच म्हणाल हे लक्षात घ्या. पहिला बाळासाहेब आंबेडकर जे काही यात्रा काढली त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलंय त्यामध्ये जसाच्या तसा व्हिडिओ न काटछाट करता मी तुमच्या समोर मांडतोय, ऐका.
मराठवाड्याकडून विदर्भामध्ये जसं आलो तशी पहिली बैठक जी ओबीसी बरोबर झाली त्यामध्ये विदर्भातला कुणबी ही चर्चा झाली. जे प्रतिनिधी उपस्थित होते धनगर समाजाचे, माळी समाजाचे, तेली समाजाचे, बंजारा समाजाचे, टाकुणकार समाजाचे आणि लहान ओबीसीचे, यांचा सवाल की विदर्भातला कुणबी जो आहे तो ओबीसी आहे याच्याबद्दल दुमत नाही, पण आयरणीची वेळ आली तर हा कोणाबरोबर असेल? आरक्षणासाठी ओबीसी आहे हे त्यांचं म्हणणं होतं. ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती देण्यात येणार आहे. त्यातल्या काही जणांचं असं मत होतं की श्रीमंत आणि गरीब मराठ्याच्या लढाईमध्ये ओबीसीच्या आरक्षणाचा बळी दिला जातोय. आणि अशा वेळेस कुणबी समाज कुठे राहील? तो व्यवहारिक दृष्टिकोनातून मराठा पाटील देशमुख यांच्या बरोबर आहे. आरक्षणासाठी तो फक्त ओबीसी आहे असं म्हणतो आणि म्हणून ही शंका उपस्थित राहिली अशी परिस्थिती आहे. आणि ही शंका कुणबी सोडून उरलेले ओबीसी जे आहेत त्यांच्या मनामधली आहे की ते मला त्यांनी पुसदलाही बोलून दाखवले आणि यवतमाळलाही त्या ठिकाणी भेट झाली, त्याच्यामध्ये त्यांनी बोलून दाखवले.
ऐकला? त्यामध्ये बाळासाहेब सर्व स्पष्ट सांगतायत की मी ज्या ठिकाणी मराठवाड्यापासून यवतमाळपर्यंत गेलो, काही संघटना माझ्याकडे आल्या आणि त्यांनी असं सांगितलं की जो मराठा समाजामधला कुणबी आहे, ज्याच्याकडे कुणबी सर्टिफिकेट आहे, तो ओबीसी मध्ये जातो, परंतु जर अतिप्रसंग आला म्हणजे ओबीसी मराठा असा ज्यावेळेस प्रसंग येईल त्यावेळेस हाच मराठा ज्याच्याकडे कुणबी सर्टिफिकेट आहे तो मराठ्यांची बाजू घेतो, परंतु फायद्याचा विषय असेल किंवा सर्टिफिकेटचा किंवा ओबीसी विषय असेल त्यावेळेस तो त्यांच्याबरोबर ओबीसी बरोबर असतो, असं मला लोक सांगतायत. हे तुम्ही ऐकलंय ना व्हिडिओमध्ये? आणि मग ही बिंडोक मंडळी जी काही आणि तो पत्रकार जो आहे तो जो बाईट घेतोय त्यांची किंवा त्यांच्याशी बोलायला लावतोय, त्यांनी आपल्या डोळ्याने हा व्हिडिओ बघायला नाही पाहिजे, कानाने तो व्हिडिओ ऐकायला नाही पाहिजे. कुणीतरी काही सांगतंय त्याच्यावर पुढे बोलायचं किंवा सुपारी घेऊन एखाद्या माणसाचं काम जर खटकत असेल कोणाला, ते जर आपल्या पथ्यावर पडत नाही, आता आपल्या विरोधात जाते, तर मग अशा मंडळींना सुपारी देऊन बोलायला लावतात, असं माझं स्पष्ट मत आहे मित्रांनो.
आणि मग जर असं होत असेल आणि बाळासाहेब आंबेडकरांची जी भूमिका आहे त्या भूमिकेला तडाखा देण्याचं काम करतायत, तर बाळासाहेब आंबेडकर हो, आंबेडकर हे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातूच आहेत. आणि ओबीसी वाल्यांनो हे लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्हाला ओबीसीचं सर्टिफिकेट सुरुवातीला मिळालं घटनेमध्ये, त्यांना सुद्धा माहीत नव्हतं की ओबीसी कशाला म्हणायचं. या तुमच्या त्या नेत्याला सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं. आणि एवढंच की काय, पण तुम्ही जे आज म्हणताय ना आम्ही ओबीसीचे नेते आहोत किंवा ओबीसी आहोत, आम्ही असंतोष पसरलाय, अरे जो माणूस तुम्हाला ओबीसी तुम्ही आहात हे सांगण्याचा प्रयत्न करतोय, कारण की कुणबी मराठा समाजातल्या माणसाकडे ज्याच्याकडे कुणबी सर्टिफिकेट असेल तो ओबीसीचा फायदा घेतो, पण ज्या वेळेस ओबीसी वर्सेस मराठा येईल त्यावेळेस तो मराठ्यांची बाजू घेतो, असा त्याचा मतलब आहे. याचा अर्थ कुणबी मराठा जातीनं मराठा आणि जे काही मराठा ऑदर आहेत म्हणजे ओबीसी, ते कोणते, तर मग त्याच्यामध्ये माळे असेल, साळे असेल, तांबोळी असेल, कोळी असेल, न्हावी असेल, सुतार असेल, लोहार असेल, या मंडळींना तो त्यांच्याबरोबर येत नाहीये, ही त्यांची शंका आहे. बाळासाहेबांनी ती बोलून दाखवली आहे आणि ही मंडळी बाळासाहेबांच्या तोंडी ते शब्द घालण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून मित्रांनो मी त्यांना बिंडोक म्हणतोय सगळ्यांना. आणि ज्या माणसाने महाराष्ट्राचं वातावरण हे मणिपूर होईल असं म्हटलं, लोकांमध्ये असंतता निर्माण होईल, संभ्रम निर्माण होईल, भीती निर्माण होईल असं वक्तव्य केलं एका माणसाने, ओबीसीच्या नेत्याने, तर महाराष्ट्राच्या नामांतराच्या प्रश्नाचा उल्लेख केला आणि त्यामुळं बाळासाहेब आंबेडकरांनी हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र शांत राहिला पाहिजे म्हणून ओबीसी बचाव आरक्षण यात्रा काढली आणि त्यामध्ये महाराष्ट्र शांत करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांचं म्हणणंही असं आहे, हे जे म्हणतायत ना की त्यांनी बाबासाहेबांच्या घटनेच्या विरोधात काम आहे, म्हणजे ओबीसींनी ओबीसीलाच मत द्या, मराठ्यांनी मराठ्यांनाच द्या, त्यांचं असं स्पष्ट मत आहे की लोकांचं असं संभ्रम झाला, लोकांमध्ये अशी चर्चा आहे की मराठा आता फक्त मराठ्यांनाच मत देणार, ओबीसी आता ओबीसींनाच मत देणार. कारण का, तर जरांगे पाटलांची जी भूमिका आहे ओबीसीतून आम्हाला आरक्षण द्या, सगळे सोयऱ्याचा GR लावा, म्हणून असं म्हणतायत की आपलं जर राजकीय अस्तित्व टिकवायचं असेल तर आपल्याला आता आपल्याच माणसाला निवडावं लागेल, त्यालाच मतदान द्यावं लागेल, म्हणजे दोन्हीकडे ही परिस्थिती आहे असं बाळासाहेब समजून सांगतायत. आणि त्यामुळे ते असं म्हणतायत की ठीक आहे, राजकीय परिस्थिती मान्य करूया, परंतु ते राजकीय परिवर्तन हे सामाजिक परिवर्तनामध्ये नाही झालं पाहिजे.
दंगल घडवण्याचा भाग. परंतु आम्ही या यात्रेच्या माध्यमातून की राजकीय भांडण राजकीय भांडणात राहिलं पाहिजे, ते सामाजिक भांडण होता का?
म्हणजे हा जो काही द्वेष आहे, पराकोटीचा द्वेष ज्याला म्हटलंय, तो राजकारणाच्या पलीकडे जाऊन सामाजिक दुही निर्माण होऊ नये म्हणून बाळासाहेबांनी ही यात्रा तुमच्यासाठी काढली, ओबीसी आरक्षण बचाव. आणि त्याला जर ओबीसीतलीच माणसं जर असं म्हणत असतील तर यांच्या इतके बिंडोक किंवा यांच्या इतके सुपारीबाज दुसरे कोणते असतील. आणि मित्रांनो, म्हणून मी आज असं म्हटलं होतं की आंबेडकरांच्या विरोधात नेरेटिव्ह आणि त्याला क्वेश्चन मार्क दिला होता, कारण हे नेरेटिव्ह आहे की नाही, बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्र शांत ठेवायचं काम करतायत आणि इकडं मात्र ओबीसीतलेच ही मंडळी त्यांनी काढलेल्या यात्रेला गालबोट लावावं किंवा त्यांनी माफी मागावी, त्यांनी असं म्हटलंय, कारण ते म्हटलेलेच नाहीये, ते कुणीतरी त्यांना सांगतंय, ते त्या बाईटमध्ये सांगतायत की मला असं कळलंय, ती लोक मला असं म्हणतायत आणि हे त्यांच्या तोंडून शब्द टाकतायत. म्हणजे डोळ्याने न पाहता, आपल्या कानाने स्वतःच्या न ऐकता कोणीतरी म्हणतंय म्हणून ऐकायचं आणि सुपारी घेऊन बोलल्यासारखं बोलायचं. आणि तो एक तो बिंडोक पुढाऱ्यासारखे कपडे घालतोय, अध्यक्ष म्हणतोय आणि असं सांगतोय की देवेंद्र फडणवीसांनी तर आम्हाला आरक्षण तुमचं ओबीसीचं सेपरेटिव्ह असं म्हटलंय. अरे बिंडोक माणसा, ज्या मंडळींना, ज्या पक्षाला आरक्षण हा फंडाच मान्य नाहीये त्याचं तू नाव घेऊन सांगतोयस आणि तुझ्याकडे बघितल्यास तुला काय विद्वत्ता असेल तुझ्याकडं किंवा काय तुझ्या डोक्यामध्ये विचार असतील हे न विचार केलेला बरा असं वाटतंय. आणि मित्रांनो, म्हणून मी असं म्हटलं होतं की आंबेडकरांच्या विरोधात नॅरेटिव्ह, त्याला क्वेश्चन मार्क दिला होता आणि क्वेश्चन मार्कचा अर्थ तुम्हाला हा मुद्दा माझा पटतोय का की बाळासाहेब आंबेडकर जे काही काम करतायत ते महाराष्ट्राच्या हिताचं, महाराष्ट्र शांत ठेवण्याचं, ज्याचं त्याला मिळालं पाहिजे हे सांगतायत आणि त्यांच्या विरोधातच जर असं कुणी बनवत असेल किंवा असं जर संभ्रम निर्माण करत असेल, जसा तो पत्रकार आणि जशी ही ओबीसी म्हणणारी मंडळी, मग अशा मंडळींनी हे नॅरेटिव्ह खरंच सेट करायचा प्रयत्न केलाय का आणि खरंच त्यांचा तो प्रयत्न सफल होईल का नाही होणार, हे सुद्धा मला तुम्ही कॉमेंट्समध्ये नक्की लिहा आणि कळवा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.